मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात सुप्रीम कोर्टाने महाराष्ट्र राज्य सरकार आणि राज्य निवडणूक आयोगाला निर्देश दिले होते की चार आठवड्याच्या आत तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या इलेक्शनची अधिसूचना काढा, म्हणजे जूनच्या पहिल्या आठवड्यात, आणि सप्टेंबरच्या आत इलेक्शनचं प्रोसेस पूर्ण करा, म्हणजे सर्व निवडणुका ज्या पेंडिंग आहेत स्थानिक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या त्या सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणासहित पूर्ण करा. आता ते तसं काही झालेलं दिसत नाहीये. राज्य सरकारची काही कारणं असतील, पावसाळा, अतिवृष्टी, दुसरे अजून काही कारणं, आंदोलनं किंवा त्याचे ड्रॉ होणं, प्रभाग रचना होणं. तर सोळा सप्टेंबरला परत हे प्रकरण जस्टिस सूर्यकांत यांच्यासमोर सुप्रीम कोर्टात आहे. त्यावेळेस असं अपेक्षित आहे की राज्य सरकार सुप्रीम कोर्टला सांगेल की आतापर्यंत आम्ही ह्या निवडणुका का नाही घेऊ शकलो आणि कधी आमची कधी आम्ही ह्या घेऊ शकतो, कारण सुप्रीम कोर्ट त्यांना नक्की विचारेल, आम्ही तुम्हाला सांगितलं होतं मे मध्ये की सप्टेंबरच्या आत तुम्ही या सगळ्या सप्टेंबर पर्यंत या निवडणुका पूर्ण करा. तर मग राज्य सरकार सुप्रीम कोर्टाला परिस्थितीबद्दल अवगत करेल आणि सुप्रीम कोर्ट त्यांना निर्देश देऊ शकतं की एवढ्या एवढ्या महिन्यात किंवा एवढ्या दिवसात आता खूप झालेलं आहे, तुम्ही ही प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करा. तर आता सोळा सप्टेंबरला ऍडव्हान्स लिस्टमध्ये हे मॅटर आहे. तेरा सप्टेंबरला आपल्याला समजेल की फायनल लिस्टमध्ये हे मॅटर आहे का नाही, आणि त्या दिवशी अपेक्षित आहे की सुप्रीम कोर्ट राज्य सरकारला विचारेल आतापर्यंत तुम्ही निवडणुकांसंबंधी काय केलेलं आहे. तुम्हाला माहित असेल की एकोणीसशे पंच्याण्णव पासून सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षण हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महाराष्ट्रात चालत आलेलं आहे. त्याच पद्धतीने ही निवडणूक होणार आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आरक्षणाबाबत. आणि ओबीसी आरक्षण स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये वाढवायचं कमी करायचं काय त्याच्यावर सुनावणी पुढे चालू राहील. पण कोर्टाने सांगितलं आहे की ज्या प्रलंबित जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका ज्या कोणत्या निवडणुका आहेत त्या लवकरात लवकर घ्या. आता खूप लोकांना अपेक्षा आहे की हे लवकर व्हावं. राज्य सरकारचे काही कारण असतील, पण राज्य सरकारने पण जर जास्त वेळ लावला तर त्यांना सुप्रीम कोर्टासमोर नीट प्रश्न मांडावे लागतील की का उशीर झालाय. कारण स्पष्ट सुप्रीम कोर्टाने सांगितलं होतं की सप्टेंबरच्या आत निवडणुकांची प्रक्रिया पूर्ण करा आणि निवडणुका संपवा. आता ते झालेलं नाहीये, त्यामुळं सोळा सप्टेंबरच्या सुनावणीला खूप महत्व येतं आणि त्या दिवशी सुप्रीम कोर्ट राज्य सरकारला आणि राज्य निवडणूक आयोगाला काय निर्देश देतं हे आपल्याला उत्सुकतेने बघावं लागेल की त्या दिवशी काय होतं. कारण जनतेला पण हा प्रश्न पडलेला आहे की हे निवडणुका कधी होतील, कारण प्रशासक प्रशासकांच्या हातात सगळ्या कारभार आहे. जनतेला पण वाटतंय, ज्यांना इच्छा आहे निवडणूक लढवायची त्यांना पण विचारणा आहे त्यांची की किती वेळ लागणार आहे. तर आता सोळा सप्टेंबरला ह्याबाबत स्पष्टता येण्याची आपल्याला शक्यता आहे.